धनगर समाजातील शाखा उपशाखा सोडून देऊन सर्वांनी धनगर म्हणून एकसंघ व्हावे, प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांचे वधूवर मेळाव्यात आवाहन केलंय. या मेळाव्याला कर्नाटकमधील समाज बांधवांनी भाग घेतलाय.
धनगर समाजात शाखा उपशाखा आहेत, त्या सोडून देऊन आपण सगळे एकच आहोत ही भावना बाळगा. धनगर म्हणून आपण सर्वजण एकसंघ आहोत हीच आपली ओळख असायला हवी, अशी अपेक्षा प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी व्यक्त करून समाजातील शाखा उपशाखांनी एकसंघ होण्याचे आवाहन केले. विजापूर रोड येथील सुंदर मल्टीपर्पज हॉल सभागृहात राजमाता सामाजिक प्रतिष्ठानतर्फे रविवारी पार पडलेल्या नववा वधूवर पालक परिचय मेळावा झाला. या मेळाव्यास डॉक्टर भिंगे मार्गदर्शन करत होते. यावेळी मंचावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र नागणकेरी, शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय दासरी, दिव्यांग मंत्रालयाचे आयुक्त विजय मस्के, कार्याध्यक्ष डॉक्टर रामचंद्र धर्मसाले, उपाध्यक्ष चंद्रकांत धालपे उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर भिंगे म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श आपण सदैव समोर ठेवावा. प्रतिकूल परिस्थितीतही बळ येते. होळकर घराण्याने ज्याप्रमाणे घरातील महिलांना स्वातंत्र्य दिले, त्याचप्रमाणे आपणही महिलांना स्वातंत्र्य द्यावे. महिला चांगले काम करू शकतात याचा आदर्श आपल्या पुढे आहे. धनगर समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यात समाजाच्या सर्व शाखांनी एकत्रित येण्यासाठी प्रयत्न करावेत. किंबहुना हे मेळावे धनगर समाजातील शाखा उपशाखांनी आणि त्यातील वधूवरांनी एकत्रित येऊन फक्त धनगर म्हणून विवाह करावेत. वधूवर मेळाव्यातील अशा घटना धनगर समाजाला एकत्रित आणण्याचे पथदर्शक ठरतील. त्याकरता समाजातील सर्व युवक युवतींनी पुढाकार घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. या वधूवर मेळाव्यामध्ये सुमारे बाराशे पेक्षा जास्त पालक व विवाहेच्छुक वधूवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात पालकांनी आपल्या मुलामुलींचा बायोडाटा वाचून दाखवून परिचय करून दिला. कार्यक्रम सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत सुरू होता. मेळाव्यास सोलापूर जिल्ह्यासह शेजारच्या जिल्ह्यातील कर्नाटक येथूनही पालकांनी हजेरी लावली होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर वासंती पांढरे, श्रीकांत मिरगाळे, सुहास गडदे, भाऊसाहेब चोरमले, अशोक नरोटे, पांडुरंग गोफणे, निरंजन कागे, सदाशिव वनमाने, सचिन लांडगे, संजय बनसोडे, दिलावर शेख, स्वामी सर, गुरव सर आदी उपस्थित होते.